तर मित्रांनो, सिने इंडस्ट्रीला मोठा धक्का बसलेला असून लोकप्रिय अभिनेत्याचे वयाच्या सत्तेचाळीसव्या वर्षी झटक्याने निधन झाले. पाहुयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला अशाच माहितीपूर्ण नवीन नवीन अपडेट लवकरात लवकर पहिल्यांदा भेटतील. तेव्हा लोकप्रिय चेहरा ज्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात अत्यंत लोकप्रिय मालिकातून केली असे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक आदित्यन यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांना सकाळी हृदयविकाराचा झटका आल्याने तात्काळ तिरुवनंतपुरम येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचाराआधीच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आदित्यन यांनी संथावनम या लोकप्रिय टीव्ही मालिकेचं दिग्दर्शन केलं. तसेच त्यांनी अम्मा, वेनबंडी, संथावनम अशा लोकप्रिय शोमध्ये काम देखील केलं. ते मल्याळम उद्योगातील लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक आदित्यन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.